Hello मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे रेल्वे गव्हर्मेंट वेकन्सी. लास्ट व्हिडिओमध्ये आपण पाहिलं ग्रॅज्युएटसाठी जे वेकन्सीज निघाले आहेत ते. आता आपण पाहूया अंडर ग्रॅज्युएशनसाठी, अंडर ग्रॅज्युएट म्हणजे ट्वेल्थ पास स्टुडंटसाठी कुठले कुठले वेकन्सीज निघाले आहेत. तर फर्स्ट आपण बघूया याचं जाहिरात कधी निघाली. वीस तारखेला, वीस नऊ दोन हजार चोवीसला ही जाहिरात निघालेली आहे आणि ऑनलाईन ॲप्लिकेशन एकवीस नऊ दोन हजार चोवीसपासून चालू झालेलं आहे. तर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरून अप्लाय करू शकता. लास्ट डेट आहे वीस दहा दोन हजार चोवीस आणि लास्ट डेट ऑफ फीज आहे एकवीस दहा दोन हजार चोवीस. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून अप्लाय करू शकता. आणि ह्याच्यामध्ये वेकन्सीज कुठले कुठल्या पोस्टसाठी आहेत, तर आपण बघूया. Commercial cum ticket clerk, account clerk cum typist, train clerk, junior clerk cum typist असे वेकन्सीज आलेले आहेत. तर यांचं वेतन, सॅलरी किती असणार आहे ते बघूया. याच्यात लेवल थ्री आणि टूचे सी पी सी आहेत. फर्स्ट वेकन्सी आहे कमर्शियल कम तिकीट क्लर्क, त्याच्यामध्ये ट्वेंटी वन सेवन हंड्रेड असं पेमेंट आहे, बट हे ॲडिशनल होतं, ह्याच्यावर पेमेंट जाणार, अलाउन्सेस वगैरे खूप सारे मिळतात. तर त्याची इन्क्रीमेंट होऊन फॉर्टीपर्यंत जाईल हे पेमेंट. आणि ह्याच्यामध्ये वेकन्सी आहे two zero two two. Account next आहे अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ह्याची सॅलरी आहे one nine nine double zero. याची पण पेमेंट ऑलमोस्ट वर इन्क्रीज होऊन अलाउन्सेस वगैरे लागून थर्टी फाय टू फॉर्टीपर्यंत जाईल. तर ह्याची वेकन्सी ह्याची वेकन्सीज नंबर आहे थ्री सिक्स्टी वन वेकन्सीज आहे त्यांची. आणि नेक्स्ट पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट, यांची पण सॅलरी सेम आहे one nine nine double zero आणि यांची वेकन्सीज आहे नाईन नाईंटी. नेक्स्ट आहे ट्रेन क्लर्क, तर यांची पण वेकन्सी, यांची सॅलरी आहे नाईन्टीन नाईन हंड्रेड आणि यांची वेकन्सी आहे सेवन्टी टू. अशी टोटल्स वेकन्सी आहे three thousand four four five अशी टोटल वेकन्सी निघाली आहे. ट्वेल्व प प्लससाठी म्हणजे बारावी जे झालेले आहेत त्यांच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. कास्टमध्ये असेल तर चांगलं कन्सेशनही मिळू शकतं, आपल्याला बरेच बेनिफिट्स मिळू शकतात जर कास्टमध्ये असेल तर. आणि तुम्हाला एज कन्सेशन मिळतं, परत फीज कन्सेशन मिळतं. ऑनलाईन पेमेंटसाठी तुम्हाला फीज असणार आहे, ओपन असाल तर फाय हंड्रेड आणि जर कास्टमध्ये असेल तर टू फिफ्टी असं फीज आहे. तर ह्याच्यामध्ये जसं मी बोलले आता एज लिमिट पण कन्सेशन मिळतं जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर. बघा कन्सेशन्स, हे पूर्ण पी डी एफ तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल.
जसं फीजबद्दल बोलली मी आताच, five hundred fees for open आणि two fifty for caste. Online application करू शकता. तर फर्स्ट स्टेज आहे same as graduation. First stage आहे computer based test C B P. First स्टेजमध्ये क्वेश्चन्स पॅटर्न कसं असणार आहे बघूया. ड्युरेशन असणार आहे नाईंटी मिनिट्सचं, दीड तासाचा पेपर असणार आहे. हंड्रेड मार्क्सचे क्वेश्चन असणार आहेत, each one mark each. General awareness forty marks, mathematics thirty mark, reasoning thirty marks, असं टोटल हंड्रेड मार्क्सचे क्वेश्चन असणार आहे. आणि यात पण negative, there will be negative marking. Negative marking असणार आहे. तुमचं जर क्वेश्चनचं आन्सर चुकलं तर त्याचे वन थर्ड मार्क्स कमी होणार आहेत. तर आपण जर क्वेश्चन आन्सर येत नसेल तर आपण उगाचच काही लिहू नये. आणि याच्यामध्ये सिलेबस काय काय असणार आहे, जसं आता मॅथमॅटिक्ससाठी त्यांनी स्पेसिफाईड टॉपिक्स दिलेले आहेत, तर तेच टॉपिक करून जावे. याच्याने खूप चांगलं हेल्प होईल, कारण की हे स्वतः त्यांनी पी डी एफमध्ये डिस डिटेल्समध्ये सिलेबस दिलेला आहे. तर जसं मॅथमॅटिक्समध्ये जे जे टॉपिक्स दिलेले आहेत ते सगळे टॉपिक्स तुम्ही यूट्यूबला सर्च करून स्वतः अभ्यास करू शकता. जनरल रिझनिंग, जनरल अवेअरनेस हे सगळे काही टॉपिक्स डिटेल्स त्यांनी कोणते कोणते पॉईंट्सबद्दल तुम्हाला अभ्यास करायचा आहे हे सगळं त्यांनी सांगितलेलं आहे. हा पी डी एफ तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तुम्ही बघू शकता. ह्याच्यानंतर सेकंड सी स्टेज असणार आहे C B P. First C B P clear झाल्यानंतर सेकंड स्टेजसाठी तुम्ही एलिजिबल होता. पण तुम्ही अभ्यास करताना दोन्ही एकसाथ अभ्यास करायचा आहे, कारण की ही लगेचच एक्झाम होईल. आणि ह्याच्यामध्ये पण जनरल अवेअरनेससाठी फिफ्टी पस फिफ्टी मार्क्स, मॅथमॅटिक्ससाठी थर्टी फाय, रिझनिंगसाठी थर्टी फाय असे वन ट्वेंटी क्वेश्चन असणार आहेत आणि ड्युरेशन असणार आहे नाईंटी मिनिट्सचा. सेकंड सी बी टी टेस्टसाठी जे सिलेबस असणार आहेत तेही त्यांनी ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये पी डी एफमध्ये डिटेल्स दिलेले आहेत. मॅथमॅटिक्ससाठी कुठले कुठले टॉपिक करावे, रिझनिंगसाठी कुठले टॉपिक करावे, जनरल अवेअरनेससाठी कुठले टॉपिक्स करावे, हे सगळे तुम्हाला पी डी एफमध्ये डिटेल्स दिलेले आहेत. तुम्ही यूट्यूबला जाऊन ऑनलाईन सर्च करून स्वतः अभ्यास करू शकता किंवा तुम्हाला जर बुक्स कॅरी करायचे आहेत किंवा बुक्स परचेस करायचे आहेत, ते रेल्वेचे पण बुक्स बरेच अवेलेबल आहेत, तेही तुम्ही परचेस करू शकता. तर नेक्स्ट आपण स्टेज बघूया. जसं आता ग्रॅज्युएशनसाठी पण सेम होतं तसंच अंडर ग्रॅज्युएशनसाठी पण आहे. कमर्शियल कम तिकीट क्लर्कसाठी फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेज ही कंपल्सरी आहे. न कोणतीही टायपिंग टेस्टची गरज नाही आहे. पण अकाउंट क्लर्क कम टायपिस्ट आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट या दोघांसाठीही टायपिंग स्किल टेस्ट ही कंपल्सरी आहे. ट्रेन क्लर्कसाठी पण फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेज दोन एक्झामच असणार आहेत, टायपिंग स्किल नसणार आहे त्यांच्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरू शकता. या या पी डी एफमध्ये सगळी डिटेल्स दिलेली आहे. तुम्ही एरिया वाईज कसं फॉर्म भरायचं आहे, कुठली वेबसाईट आहे, हे सगळं ह्या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. तुम्ही कुठल्या लोकेशनमध्ये राहता त्या लोकेशन वाईज तुम्ही त्या लिंकला जाऊन तुम्ही आपला फॉर्म भरू शकता. हे बघा, हे जसं वेबसाईट्स दिलेले आहे प्रत्येक एरिया वाईज, तसे आपण प्रत्येक एरियाला जाऊन वेबसाईट आपले एरिया बघायचा आहे. लोकेशन बघून वेबसाईट आपण सिलेक्ट करून वेबसाईटला ओपन करून त्याच्यातनं आपण फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि एक्झामसाठी प्रिपरेशन चालू करायचे आहेत. ही पूर्ण पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.